जगदीश, जगदीश भैया, महाराष्ट्र, महाराष्ट्र. कौन कहाँ रहने वाला है? महाराष्ट्र से है हम भैया, महाराष्ट्र, नांदेड़.
हां, काय कडे नाव आहे? तब्येत बरी आहे दादा. आज आज हॅलो. राकेश दादा, नांदेडहून बोलते मी. हाय बोला. मंदार, मंदार महेंद्र. शाकाहारी, शाकाहारी दे. हा, अंधारात ना. दादा नाही, कोण आहे मग? नाव वाचू येत नाही तर मला तसं नावाचं जरा मिस्टेक आहे, मिस्टेक. हम्म. का बरं हसताय? स्वराज, हाय बोला.
हाय बोला. अर्जुन दादा, हाय बोला. हो का उमेश दादा, कसे आहेत उमेश दादा? हाय बोला अर्जुन. नमस्ते नमस्ते. हो, आत्ताच झालं. तुमचं झालं का दादा?
हो हो का, बरं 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 बरं. लाईट नाही, सलापावर बसले मी. छत्तावर बसले मी, सलाप. हाय, बोला. जेवण झालं का? नाही झालं, स्वयंपाकच राहिला. स्वयंपाक करायचा आहे आता. बोला बोला. Hi hi, hello, hi, bye bye. मी नांदेडहून बोलते. हॅलो डॉक्टर दादा, कसे आहेत? मी कधी म्हणलं बरं तुम्हाला फ्रेंड? मी तुम्हाला काल आले होते का आज तर दादाच म्हणलं होतं आणि आता बी दादाच म्हणते. राजेश आहे का दादा? पुणे बोला. पुणेकर दादा कसे आहेत?
जिंदगी. How are you म्हणजे काय असते? इंग्लिश येत नाही मला, मराठी. इंग्लिश वाचवा येत नाही हो दादा. वाचवायला ह्या इतकंच झालंय माझं. राजेंद्र दादा बसले. मायाताई जय भीम, जय भीम, जय भीम. आरतीताई स्वागत आहे. झालं का स्वयंपाक? नाही हो आरतीताई, करायचा आहे माझा स्वयंपाक, बनवायचा आहे मला आता. कशा आहेत? एकदम छान आहे. तुम्ही सांगा कशा आहेत? काय करू राहिले माया? काय नाही हो ताई, बसले. अंधारात काय करते गो? राजेंद्र दादा मी बसले. राजेंद्र पाटोळे. भैया मेरे राखी के बंधन को निभाना. जय. हो का? <laughs> नमस्कार नमस्कार. ऑनली माझी बहीण आलेली आहे. हो का? नमस्कार म्हणतात प्रमोद दादा, स्वागत आहे. बसली आहे का? असे का? बसले हो. थोडं बरंच नाही बघा अनुताई मला. माझी तब्येत रात्री खूप बिघडली होती. बरोबर मुकडा दिसत नाही हो का? हाय, जय भीम, जय भीम, जय भीम. मग आता स्वयंपाक कधी करायचा? आता करते या. कुठून आहात तुम्ही? मी राजेंद्र दादा नांदेडहून बोलते. आणि राजेंद्र दादा जय भीम नमो बुद्धाय सगळ्यांना म्हणतात. रस प्यायला ये म्हणलं माय. हो का? <laughs> बाप्पा, कसं आहे? लाईट नाही का? नाही ना, माझी आमचा तार गेलाय अमोल दादा, म्हणून तर बसले, स्वयंपाक केला नाही, काय नाही. लाईट नाही, काय झालं? तब्येत बरी नाही का? हो ना, तब्येतच बरी नाही माझी. आरती ताई, रात्र जागून काढली आहे माझी रात्री आणि बरं वाटतंय. आज सकाळपासून गोळ्या घेतल्या आता. हाय. कुठून आहात आपण? ओ my, मी का नांदेडहून बोलते आहे मी. तुझं नाव काय आहे? माझं नाव जे आयडीला आहे ना तेच आहे. राजेंद्र दादा जय भीम म्हणतायत आरती ताई. सो स्वीट स्माईल मायावती ताई, हमेशा असंच आनंदी राहा. हो का? खूप खूप धन्यवाद. हो राजेंद्र दादा, जय भीम ताई. हो आरती ताई, आले मी रात्री दवाखान्यातून आणि गोळ्या औषध दिल्या. वातावरण बरोबर नाही. हो, खरंच नाही, तब्येत बराबर नव्हती माझी, लय त्रास झाला. नांदेडमध्ये काय नाही, निंदन खुरपण शेत आहे आम्हाला. म्हणजे असं लोकांचं शेत करतो तर बटावणं म्हणतात ना, ते शेत करतो आम्ही आणि मालक आणि मी शेतात जातो. नांदेडमध्ये काय का? हाय, बोला. कुठे राहतात मुंबईमध्ये? आरती वाशी का, वाशी नाका येथे. बरं. हो राजेंद्र दादा, राजेंद्र दादा, पण तुम्हाला कसं माहीत कस वाशी? अगं बाई गे, अगं बाई गे, अगं मागे. कॅमेराच बंद करते.
आरती ताई, बापरे. <laughs> या स्टिकरचं काही कळत नाही. राजेंद्र दादा बोला. CCTV comment नाही करत का? नाही ना ताई. सीसीवर बसून राहतात फक्त. हो, तसंच आहे. मायाताई, मी पण जाते, स्वयंपाक करते. हो, करा. मी पहिला पण तुमच्या लाईव्हवरती आलो होतो. एक जण वाईट कमेंट केली होती म्हणून मी त्याला बोललो, बोलक केले होते, लाईक केले आहे. हो का राजेंद्र दादा? DP change केली का राजेंद्र दादा मग? नाही. मग कसं काय राजेंद्र दादा?